तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, आज आपण लग्नपत्रिका तयार करणार आहोत, ते पण मराठीमध्ये, एकदम साधी सिंपल आहे. भावांनो, ही याची तुम्हाला पी एल पी फाईल दिली आहे, ते आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. तिथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड हा व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला subscribe नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला फाईल दिली आहे बघा, तर त्या फाईलची आपण साईज चेक करायची. तर त्या फाईलची साईज आपण तीन हजार बाय चार म्हणजे तीन हजार बाय चारचा आपण हे बॅनर म्हणजे लग्नपत्रिका तयार केलेली आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा एक रेड कलरचा एक बॅकग्राऊंड घेतला आहे, ते हा पोर्शनमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर आपण येलो कलर हे दोन कॉम्बिनेशन टाकून हा लग्नपत्रिका आपण बनवलेले आहे. त्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा श्री गणेशाय नमः आणि आपल्या गणपती बाप्पांचा फोटो हे दोन घेतलेले आहेत, पाहू शकता. त्यानंतर इथं दोन्ही साईडला सस्नेह निमंत्रण ही लेअर आपण घेतलेले आहे, हे बघू शकता, सस्नेह निमंत्रण दोन्ही साईडला आहे. त्यानंतर आपण सर्व बॅकग्राऊंड घेतलेले आहेत, बघू शकता. हे तुम्हाला फाईल ही फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेली आहे. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला subscribe नक्की करा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. इथं नव नवऱ्या मुलाचं नाव घेतलं आहे, यासाठी आपण साधना हा फॉन्ट वापरलेला आहे. हे दीपक नाव आहे, यासाठी आपण साधना फॉन्ट वापरलेला आहे. त्यानंतर इथं चिरंजीव आणि त्या मुलाच्या माहिती ही मराठीमध्येच आहे, यासाठी युनिकोडची काही गरज लागणार नाही. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला subscribe नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्यानंतर इथं नवऱ्या मुलीचे आपण घ्यायचं आहे. नवऱ्या मुलीच्यासाठी पण आपण नवऱ्या मुलीच्यासाठी पण आपण साधना फॉन्ट वापरलेला आहे. त्यासाठी युनिकोडची गरज लागेल, ते युनिकोडची गरज लागेल, ते युनिकोडचा कोड वापरून आपण ते माहिती हे करायची. त्यानंतर इथं शुभविवाह हे पण मराठीतच टायपिंग करून दिलेलं आहे तुम्हाला. सर्व म्हणजे फुल एडिटेबल दिलेलं आहे भावांनो, P L P file full म्हणजे फुल एडिटेबल आहे.
तरी आपला चॅनलवर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला subscribe नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हे बघू शकता, पूर्ण म्हणजे फुल एडिटेबल आहे, फुल एच डीमध्ये याची क्वालिटी येणार आहे. भावांनो, ही डिझाईन आपण खूप मेहनतीने बनवली आहे. आपल्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद द्या. चला तर आपण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.